रे देवाची कृपा आमावर, कोल्यांना पुसतोय समुंदर.
पूर्वील आशा नरहरी तल्लीन झाला पदकंप दिनेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीव.
वटाला लाली कानाला बाली बाई दिसते फिल्मवाली कमाई.
आज सणाचे दिसा तुझ्या हाताने गाईन ही वासुरा, लग्नाचे दिसाला तुझ्या हात.
गमावले गजबजलाय डोंगर, गमावले गजबजलाय डोंगर, गजबजलाय डोंगर.
आगरी कोळ्यांच्या मनामनामध्ये रुजलेली आई म्हणजे आपली एकवीरा. अहो, कारल्याची आई एकवीरा देवी एक साक्षात देवरत्न आहे. अहो, म्हणतात ना, एकवीरा देवीचं मंदिर पाच पांडवांनी कोरलं, परंतु ते कसं कोरलं? आईने साक्षात्कार दिला होता त्या पाच पांडवांना. स्वप्नात आली पाच पांडवांची की कारल्या लेण्यामध्ये जा आणि एका रातीत माझं डोंगर कोर, एका रातीमध्ये माझं डोंगर झालं पाहिजे, असं आईने शाश्वत दिलं होतं त्या पाच पांडवांना. आणि तेव्हा त्या पाच पांडवांनी आईचं मंदिर कोरायला घेतलं, परंतु पाहता पाहता कोंबडा अडवला, कोंबड्याने आवाज दिला आणि तो अर्धवट काम राहिला लेण्याचा. म्हणून त्या लेण्या आपण पाहतो एकविरेला, त्या लेण्या सर्व पाच पांडवांनी बांधलेल्या लेण्या आहेत. म्हणून तर आपल्या समोर घेऊन येते सुंदर गोड गळ्याचे गायिका आमची प्राप्ती कडू हिच्या आवाजात आपण ऐकणार आहात. आई एकविरेचं गीत सादर होत आहे, आई दर्शन घेईन मी तुझ्या डोंगरावर.
माझी एकविरा माई, तुझं दर्शन घेईन मी. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, देव कृपा आगरी कोल्यावर. आज गुलाला उरलेला माई तुझे देवलावर, सारी नेसून हिरवीगार आई माझी बसली कोपऱ्यावर, तुझा महिमा गाईन मी. देव कृपा
पूर्वील आशा नरहरी कल्लीन झाला पदकं पदलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीव. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम मम देव. कायेन वाचा मचेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिवा वा करोमि यत्किं सकल परस्मै नारायणा हरि समर्पयामि. आचमं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. योग त्याच्या सिद्धीस नेला, निशान ज्याचे वैकुंठवासी, स्मरा स्मरा रे श्रीराम ध्यासी, तनु शिवशक्ती असे पूर्ण ज्याचे, किती भाग्य वर्णू तया अंजनीचे, जिच्या भक्ती लागे असा बाळ झाला, नमस्कार माझा तया मारुतीला, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभारंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, नमो बंदा अनंत या राघवाचा. मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
खंडोबा बीट्स म्हटलं तर उरण तालुक्यातील असा आपला खंडोबा बीट्स ऑर्केस्ट्रा.
कसा वाटला पहिल्यांदा बोलून ऑर्केस्ट्रावर?
मस्त, एक नंबर. काय
आपल्या कोळीबाई जेव्हा मासे विकतात, ते विकल्यानंतर जी मेहनत त्यामागे असते ती मेहनत तुम्हाला दिसत नाही, परंतु त्यांच्या अंगावरचे दागिने तुम्हाला दिसतात, तुम्हाला सोना दिसतो. परंतु या कोळ्यांची सोन्या घालायची जी हौस आहे ना, त्या हौसेपेक्षा त्यांनी केलेले कष्ट पहा. म्हणून मला म्हणायचं आहे की देवाची कृपा आम्हावर कोळ्यांना पोचतोय. दिल दिल देवान दिल आम्हाला कौर. दे पीक दर्याच रेती मीठ आणि माहूर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. रे देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
नाथ दर्याशी कोल्यांशी जीवाशी जोडलं. नाथ दर्याशी कोल्यांशी जीवाशी जोडलं. बसलाय विष्णू कमळावर, कोल्यांना पुसतोय समिंदर. कोल्यांची कृपा आम्हावर, कोल्यांना पुसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पुसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पुसतोय समिंदर. एकदम जोरदार टाळ्या होऊन जाऊ आमच्या वादकांसाठी. काय जबरदस्त वादन. साहिल कडू, अभि कडू आणि आमचे गाबण सिद्धेश गाबण, जबरदस्त वादन.
कोण माली बागेत भोवती फुलली सैया, बागेचा कोण माली मालिया, बागेचा कोण माली. होटाला लाली, कानाला बाली, बाई दिसते फिल्म वाली, गो माई दिसते फिल्म वाली. होटाला लाली, कानाला बाली, बाई दिसते फिल्म वाली, गो माई दिसते फिल्म वाली.
हॅलो.
पुस्तक पुस्तक आणू का पुस्तक?
माळ्या.
सारा कोलीवारा आई तुझ्या दाराशी नाचतय, सारा कोलीवारा आई तुझ्या दाराशी नाचतय.
कोलीवारा आई तुझे दाराशी नाचतय, सारा कोलीवारा आई तुझे दाराशी नाचतय.
या कारल्याच्या डोंगराग माऊले, कारल्याच्या डोंगराग, या कारल्याच्या डोंगराग माऊले, कारल्याच्या डोंगराग, तुला मानय कोमराग माऊले, मानय कोमराग, तुझा पाहता येईन अनुराग या ढगाच्या निळ्या डोंगराग, पाहता येईन अनुराग या ढगाच्या निळ्या डोंगराग. गमावले गजबजलाय डोंगर गमावले गजबजलाय डोंगर, गजबजलाय डोंगर गमावले गजबजलाय डोंगर, गजबजलाय डोंगर गमावले गजबजलाय डोंगर, गजबजलाय डोंगर गमावले गजबजलाय डोंगर. आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली कोली आलो काना गो कोली आलो काना, पावली कोली आलो काना गो कोली आलो काना. आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट,
आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट,
आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट,
तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट.
आई तुझं खंडाळ्याचा घाट, खंडाळ्याचा घाट, आई तुझं घाट, खंडाळ्याचा घाट, आई तुझी खंडाळ्याची वाट गो, खंडाळ्याचा घाट.
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गं, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं?
आई तुझा देऊळ कोणी बांधिलं ग, आई तुझा देऊळ कोणी बांधिलं?
आई तुझं देऊळ कोणी बांधिलं गं, आई तुझं देऊळ कोणी बांधिलं? बांधिला पाच पांडवानी गो भीमा बांधवानी, बांधिला पाच पांडवानी गो भीमा बांधवानी.
बांधिला पाच पांडवानी गो भीमा बांधवानी, बांधिला पाच पांडवानी गो भीमा बांधवानी.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते पाणी घेऊन.
पुष्पगुच्छ म्हणजे मानाचा श्रीफळ देऊन संचित गावण यांचा सन्मान केला जातोय. अतिशय अप्रतिम ढोलकी वादक. यानंतर सन्मान असेल अभि कडू. नाही नाही, सर्वांचा आहे, सर्वांचा आहे. ये, सर्वांचा आहे. अरे नाही, असू दे, पण मान आहे, हा मान आहे, मान आहे. सन्मान केला जाईल अभिजित कडू यांचा. ये ना, अरे सन्मान आहे, फक्त सन्मान आपला. बालकृष्ण पाटील यांच्या शुभ हस्ते अभिजित कडू यांचा सन्मान केला जातो. अप्रतिम ॲक्टोपॅड वादक, मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. यानंतर आमचे जावई साहिल कडू यांचा सुद्धा सन्मान होईल, करायलाच लागेल, हा आमचा मान आहे जावई यांचा. या साहिल कडू या. जबरदस्त वायर हल्ली बघ. हॅलो, नाही, वायर हल्ली.
मान नको, पाय, हात, हात पाय.
लाल बटन दाब, लाल button. Hello hello hello, Sahil Kadu यांचा सन्मान होतोय. मी विनंती करेन साहिल कडू यांना की आपण सुद्धा आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे. जरी आमचे जावई असले तरी आज आपण स्वतः आपलं साहित्य घेऊन, आपण इथं साहित्य घेऊन 6 वाजल्यापासून आलेला आहात. संध्याकाळी 6 वाजल्यापासून, संध्याकाळी 6 वाजल्यापासून. आणि या कार्यक्रमाची निर्माती प्राप्ती साहिल कडू, प्राप्ती साहिल कडू, जोडी वादक आणि गायक. माईची उबदार शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय प्राप्तीकडून, साहिल कडू. धन्यवाद. आणि त्यांच्या सोबत आलेला मित्र आहे ना आपला, संचितच्या सोबत साहिल. स्वतः पण घे. ये, कुठे आहे तो?
गेला
अरे अबा, आता कुस्त्या होतील, लगेच कुस्त्या होतील.
खरोखर अप्रतिम वादन सर्व कलाकारांचं मनापासून जबरदस्त लाईव्ह ऑर्केस्ट्रा आपण इथं सादर केलं आमच्या आजच्या शेवटच्या रात्रीला. मनापासून मी आमच्या पाटील परिवाराच्या वतीने आपलं हृदयाच्या अंतःकरणापासून आभार मानतो आणि आजचा हा लाईव्ह ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. या.